shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे अशा शब्दांनी भक्तांना विश्वास देणाऱ्या श्री स्वामी समर्थ यांचा prakatdin तिथीप्रमाणे चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी असतो आणि यंदा या वर्षी म्हणजे 2024मध्ये बुधवारी 10 एप्रिल रोजी आहे. आपण सर्व स्वामी भक्त आहेत आणि स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत आपल्याकडं जेवढ्या जास्त सेवा होतील तेवढ्या जास्त आपल्याला त्याचं पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. आणि अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी, संकटे, समस्या ह्या चालूच असतात. कुणाला आर्थिक समस्या आहे तर कुणाला शारीरिक समस्या आहे. त्याचबरोबर प्रत्येक आई-वडिलांना असं वाटतं की आपल्या मुलांची खूप प्रगती झालीही पाहिजे, पण जर आपल्या घराची प्रगती होत नसेल किंवा आपल्या मुलांची व आपल्या पतीची प्रगती होत नसेल, आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, तरीसुद्धा आपल्या कष्टाला नशिबाची साथही मिळत नसेल, घरात वारंवार पैशाच्या समस्या येत असतील, कोणत्याही कार्यात यश मिळत नसेल, जीवन एकदम असहाय्य झालं असेल, मनात वाईट विचार येत असतील, असं वाटत असेल की मी देवदेव करतोय पण खरंच देव आहे का? पण हीच आपल्या खऱ्या परीक्षेची वेळ असते. इथूनच स्वामी लीला सुरू होते. कारण स्वामी म्हणायचे, हम गया नहीं जिंदा है. फक्त स्वामीवर विश्वास ठेवा, कारण अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामी आपल्याला तेच देतात जे आपल्याकरता योग्य आहे. आणि म्हणूनच ह्या सर्व समस्या, अडचणी, संकट दूर होण्यासाठी आपल्याला दररोज रात्री झोपण्यापूर्वी हा एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र दररोज म्हटल्यामुळे निश्चितच आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, समस्या आहेत त्या दूर होण्यामध्ये मदतही मिळणार आहे. तर तो मंत्र कसा बोलायचा आहे, तो मंत्र कोणता आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. जोपर्यंत तुमच्यावरती संकट आहेत तिथपर्यंत तुम्हाला दररोज हा मंत्र म्हणायचा आहे किंवा अगदी तुम्ही स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत रोज रात्री झोपण्यापूर्वी हा मंत्र बोलले तरीही चालणार आहे. आपण स्वामींची सेवा, नामजप हे करत असतो, पण बऱ्याचदा कामामुळे किंवा इतर कोणत्या समस्यांमुळे किंवा काही अडचणी असतात त्यामुळे सुद्धा आपल्याला ती सेवा दररोज करायला जमत नसेल.
तर तुम्हाला रोज रात्री झोपण्यापूर्वी हा मंत्र बोलायचा आहे. अगदी अंथरुणात बसल्या बसल्या आपल्याला हा मंत्र जो आहे तो बोलायचा आहे. मंत्र म्हणायच्या अगोदर आपलं मन शांत असावं व आपल्या मनामध्ये सकारात्मकता असावी. एक चित्ताने आपल्याला हा मंत्र बोलायचा आहे. फक्त मासिक धर्म असेल किंवा सुतक सुयेर असेल तर त्या काळामध्ये ही सेवा आपल्याला करायची नाही आहे. आपण tarakmantra दररोज म्हणत असतो, तर या तारक मंत्रातलंच एक मंत्र आपल्याला दररोज बोलायचं आहे. पहिल्यांदा आपल्याला डोळे बंद हे करायचे आहेत. त्यानंतर आपल्या स्वामी महाराजांची प्रतिमा जी आहे ती आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपल्याला 11 वेळा हे मंत्र बोलायचं आहे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. आपण tarakmantra बोलतो तेव्हा हा मंत्र त्यामध्ये येतो, पण हा आपल्याला झोपण्यापूर्वी दररोज बोलायचा आहे. तुम्ही 11 वेळा बोलू शकतात किंवा 21 वेळा बोलू शकतात किंवा तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही 108 वेळा सुद्धा बोलू शकतात. tarakmantra म्हणजे आपल्याला सर्व संकटातून, सर्व दुःखातून तारणारा हा मंत्र आहे. त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण एखादी इच्छा असेल जे पूर्ण करण्याकरता आपण खूप मेहनत करतोय, कष्ट करतोय, पण तरीसुद्धा ही इच्छा जर पूर्ण होत नसेल तर आपल्याला काय करायचं, अंथरुणात बसून जेव्हा आपण तारक मंत्राची सेवा करणार आहे त्याचबरोबर ही सेवासुद्धा आपण करू शकतो. आपल्याला काय करायचं आहे, डोळे बंद करायचे आहेत, आपल्या डोळ्यापुढे स्वामींची प्रतिमा आणायची आणि त्यानंतर आपल्याला 11 वेळा ओम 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 ह्या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हा मंत्र आपण बोलल्यानंतर आपली जी पण इच्छा आहे ती आपल्याला बोलायची आहे. यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा लवकरात लवकर पूर्ण होईल. ह्या दोन्ही सेवा तुम्ही दररोज केल्या तरी चालतील. अगदी 5 मिनिटाची ही सेवा आहे, पण ह्या सेवेचा प्रभाव खूप मोठा आहे. आता ही सेवा कोण करू शकतो, तर ही सेवा कोणीही करू शकतो. अगदी झोपायला जाताना तुमच्या घरातल्या प्रत्येक सदस्यांनी ही एकत्र सेवा केली ही तरी चालणार आहे. ही सेवा केल्यामुळे सर्वांवर स्वामी महाराजांची भरभरून कृपाही राहणार आहे. फक्त एकच सांगते की कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय करताना आपल्याला पूर्ण मनाने करायचं, पूर्ण श्रद्धेने करायचं आहे, तर निश्चितच तुमचं कल्याण होईल. मनात कोणत्याही प्रकारचे वाईट विचार येऊ देऊ नका, कारण देव हा नेहमी चांगल्या लोकांच्याच पाठीशी असतो. तुम्हाला असं वाटत असेल की मी खूप पूजा करतो, सेवा करतो, तरीसुद्धा माझ्या आयुष्यामध्ये एवढी संकटं का येतात, तर फक्त आपल्या स्वामींवर विश्वास ठेवा, कारण आपल्या प्रत्येक संकटासमोर स्वामी उभे असतात आणि स्वामी आपल्याला तेच देतात जे आपल्याकरता चांगलं आहे व योग्य आहे.
स्वतःवरून अनुभव सांगते की मला प्रत्येक वेळी स्वामींनी त्यांच्या असण्याची प्रचिती दिली आहे. म्हणूनच सांगते, फक्त विश्वास ठेवा आणि स्वामींच्या नामात रमा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला स्वामींची ही उच्च कोटीची सेवा करायची संधी मिळेल, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.